लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 मार्चच्या भागामध्ये कला दोन जबरदस्त गोष्टी घडवून आणणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे राहुलने केलेला लाखोचा फ्रॉड अद्वैतच्या समोर सत्यात येणार आहे आणि दुसरं म्हणजे कला ज्या वेळेला चांदेकरांच्या पेढीवरती जाणार तेव्हा चांदेकरांना आत्तापर्यंत पेंडिंग असलेली खूप मोठी लाखोंची ऑर्डर मिळणार आणि या दोन गोष्टीमुळे अद्वैत आता मात्र कलाचं एक तिसरंच म्हणणं ऐकणार आहे. त्यामुळे या जबरदस्त एपिसोडच्या शेवटी खूप मोठा धमाका होणार आहे. इकडे आता राहुल फोनवरती बोलत असतो, त्यावेळेला चोरून आता कला हे सगळं ऐकते आणि तिला समजतं की राहुल आपल्या दुसऱ्या गर्लफ्रेंडसोबत बोलत आहे आणि मग ती सांगते, म्हणजे काय दुसरी गर्लफ्रेंड वगैरे आहे की काय? राहुल म्हणतो असेल, तू शोध. यावरती कला म्हणते, तू जास्त उडू नकोस, तुझं हे रूप ना मी ज्या वेळेला अद्वैतच्या समोर आणेन ना त्याच वेळेला मी गप्प बसेन. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू आत्ता या घरात आलेली आहेस, मी आत्तापर्यंत बरेच फ्रॉड केलेले आहेत, अद्वैत दादालाच काय बाकी कोणालाही काहीही कळणार नाही, असं म्हणत ओव्हर कॉन्फिडन्स राहुल आता कलाला चॅलेंज देतो. कला म्हणते, राहुल तुझं हे खरं रूप थोड्याच दिवसात मी अद्वैत समोर आणेन ना, तुझं चॅलेंजच मी स्वीकारते, असं म्हणत मात्र आता इकडे कला राहुलला चॅलेंज देते. त्याच वेळेला आता रोहिणी सरोजसोबत बोलण्यासाठी येते आणि सरोज वहिनी मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं. सरोज म्हणते, आज तुला इकडे बोलायची वेळ कशी? यावरती रोहिणी सांगते, अगं ती राधा सरदेसाई ती भारतात आले म्हणे, तर विजया सरदेसाई ही तुझी मैत्रीण ना, तर ही राधा सरदेसाई आपल्यानं चांदेकरांच्या घराण्यामध्ये सून शोभण्यासारखी आहे. मला असं वाटतंय की ती या घरची सून आली ना तर अद्वैतसारखं उगाचच या लग्नाचा काही बट्ट्याबोळ नको व्हायला. यावरती सरोज म्हणते, तुला प्रत्येक गोष्टीमध्ये अद्वैतचं नाव घ्यायलाच पाहिजे का? रोहिणी म्हणते, सरोज वहिनी बघ तुझा हा प्रॉब्लेम आहे, अद्वैत अगदी तुझ्यावरती गेलेला आहे, कारण कसं आहे ना तो पण तुझ्यासारखा सारखा चिडचिड करत असतो छोट्या छोट्या गोष्टीवरती. यावरती आता रोहिणी पुढे सांगते की मला असं वाटतंय की आपल्या आपल्या राहुलसाठी तो ती बरोबर आहे ना राधा सरदेसाई. यावरती मात्र आता सरोज म्हणते, कसं आहे ना ज्याप्रमाणे अद्वैत माझ्यावरती गेलाय ना त्याचप्रमाणे राहुल तुझ्यावरती गेलाय, म्हणून मला पण विचार करावाच लागेल की, असं म्हणत सरोज आता उलटा टोमणा मारते. तोपर्यंत रजनी येते, वहिनी जेवणाची सगळी तयारी झाले, जेवायला घ्यायचं का? यावरती सरोज म्हणते, चल रजनी, असं म्हणत ती आता रोहिणीच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता निघून जाते. रोहिणीचा नुसता चिडचिड होत असते. तोपर्यंत इकडे आता कला या राहुलचं सत्य कसं अद्वैत समोर आणायचं, तो काय काय करतोय हे सगळं कसं समोर आणायचं, प्लॅनिंगचा डोक्यामध्ये विचार करत करत देवपूजा करून चालली असताना मध्येच ती चालत असताना अद्वैत उठतो आणि ती अद्वैतला धडकते. तांब्यामधलं थोडंसं पाणी अद्वैतच्या अंगावरती सांडतं. नेहमीप्रमाणे चिडचिड करत अद्वैत म्हणतो, झालं तुझं नेहमी सारखंच सुरू झालेलं आहे. यावरती कला सांगते, माझं काही सुरू नाहीये, तू असा मध्ये येऊन उभा राहिलास तर कसं काय होईल, असं म्हणत कला आता अद्वैतला पुढे मागे पुढे मागे करू नको, चल बाजूला हो. दोघं जण पुन्हा एकदा भांडणं सुरू करतात. तोपर्यंत आबा येतात आणि काय चाललंय तुमच्या दोघांचं, मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे असं म्हणत आबा आता दोघांनाही समोर बोलवतात आणि सांगतात की आज सुनबाईला तू चांदेकरांच्या आपल्या मोठ्या पेढीवरती घेऊन चल. यावरती अद्वैत म्हणतो कशासाठी? आबा म्हणतात अरे रीत असते ती, म्हणजे आपल्या घरामध्ये कोणतीही सून आली ना नव्याने की तिच्या हाताचे हळदी कुंकवाचे ठसे आपण आपल्या आपल्या पेढीवरती उमटवतो आणि तिथूनच खरा तिचा प्रवास सुरू होतो. आता थोडासा उशीरच झालाय पण आज काहीही करून कलाला चांदेकरांच्या पेढीवरती तू घेऊन ये असं म्हणत आबा आता खूप मोठा गौप्यस्फोट करतात. आता अद्वैतकडे कोणताही पर्याय नसतो. अद्वैतला आता मात्र कलाला पेढीवरती नेण्याशिवाय काहीही पर्याय नसल्याने तो होकार देतो. तोपर्यंत इकडे आता संगीताच्या घरामध्ये सगळेजण बसलेले असताना शेजारी येते आणि काय ग संगे, तुझी नैना ही अशी पळून गेले, लवकरात लवकर तिचं लग्न करून उजव तिला. संगीता म्हणते नैना आज जा, चहा ठेव मावशींसाठी. नैना सांगते ओ मावशी तुम्हाला काय हो करायचंय, तुम्हाला करायचंय काय, मी लग्न करेन नाही तर नाही करणार, माझ्यामध्ये मध्ये मध्ये तुम्ही लुडबुड करू नका, मला नाही चहा वगैरे करता येत. यावरती मावशी सांगते बघ हो संगे, ही पोरगी तुला डोईजड होईल, लवकरात लवकर हिला उजवून टाक. आमची जर पोरगी अशी कुणी केली असते ना तर आम्ही तिला कधी माफ पण केलं नसतं असं म्हणत मग मात्र आता इकडे संगीताला त्या चिडवतात. मग त्या निघून गेल्यावर ती संगीता म्हणते माझेच लाड मला भोवलेले आहेत, म्हणजे आत्तापर्यंत तुला लाडाकोडात वाढवली ना हीच माझी चुकी झाली. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, आत्ताच्या तर तुझ्या लग्नासाठी पोरगा बघते आणि तुझं लग्न लावून देते, तू या घरामध्ये राहणं म्हणजे आमच्या डोक्याला ताप आहे ताप असं म्हणत मग मात्र चिडलेली संगीता आता मात्र इकडे नैनाच्या लग्नाचं डोक्यात घेते. नैना विचार करते जर हिने माझ्या लग्नाचं डोक्यात घेतलं तर माझ्यासाठी खूप मोठे धोक्याची गोष्ट आहे, ताबडतोब मला जाऊन हे राहुलला सांगायला पाहिजे आणि काहीही करून हे लग्न थांबवायलाच पाहिजे असा विचार करत ती आता डोक्यामध्ये लग्नाचा विचार आता राहुलला सांगण्याचं करत असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलासाठी पेढीवर जाण्यासाठी बराच वेळ थांबतो, पण ज्या वेळेला कला तिकडे येते मग मात्र मुद्दाम तिला चिडवेत अद्वैत निघून जातो. कला विचार करते अच्छा म्हणजे मगापासून इथे उभा आहे, पण आत्ता मी इथे आले तर याला लगेचच राग आला, हा इकडून निघून गेला, हे बरं आहे. आता ह्याला काय वाटतंय मी येणार नाही का पेढीवरती, पण ह्याला मी चांगलाच धडा शिकवते, बघ आता कसा ह्याला धडा शिकवते असं म्हणत आता मात्र कला रिक्षा बघायला लागते. पण दुपारची वेळ असल्यामुळे तिला कुठेही एकही रिक्षा मिळत नाही. कला सुद्धा हट्टाला पेटते, काहीही झालं तरी आज चांदेकरांच्या पेढीवरती जायचंच, नाहीतर हा खडूस आबांना सांगेल की मीच आले नाही म्हणून आणि उगाचच माझ्याबद्दल खोटं सांगेल, म्हणून मला जायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र कला पायी पायी चांदेकरांच्या पेढीवरती निघते.
इकडे आता नैना राहुलला मेसेज करते आणि ती सांगते, आई माझ्या लग्नाचं बघते, ताबडतोब तू काय करायचं ते ठरव. इकडे आता काजू लपून छपून पाहत असते आणि विचार करते, नैनाताईने काय मेसेज केला असेल राहुलला, ते मला कळलं तर मला कलाताईला सांगून तिची मदत करता येईल. म्हणून काजू आता नैनाकडे येते आणि म्हणते, अगं नैना दीदी, म्हणजे कलाताई असताना इथे ती मला अभ्यासात मदत करायची, तू करशील का मला मदत? यावरती नैना म्हणते, दाखव काय प्रॉब्लेम आहे. नैनाला प्रॉब्लेम दाखवत असताना मुद्दाम आता काजू तिचा मोबाईल हातात घेते. काजूने मोबाईल हातात घेतल्यावर ती थोडीशी अलर्ट होत नैना म्हणते, काय करतेस तू, दे मोबाईल. यावर ती काजू सांगते, अगं काही ना, कालचे फोटो आहेत ना ते पाहत होते. यावर नैना म्हणते, दे इकडे. मग काजू सांगते, तू एक काम कर, सगळे फोटो मला सेंड करू शकशील का? यावरती आता मात्र कला सांगते, हो मी तुला नक्कीच फोटो सेंड करते. आणि कला आता तो मोबाईल घेते आणि तिला फोटो सेंड करायला लागते. तोपर्यंत मात्र आता आबा विचार करत असतात की अजून का नाही सुनबाई आली, आणि ते अद्वैतला म्हणतात, काय रे सुनबाई का नाही आली? अद्वैत म्हणतो, मी लवकर तयार झालो होतो, तिचं मला काही माहीत नाहीये, का आली नाही, तिला काही आटपायला उशीर झाला, मी किती वेळ तिची वाट पाहणार? यावरती सरोज म्हणते, बरोबर आहे ना, कामाला निघालेल्या माणसाला किती वेळ वाट पाहायला लावायचं, हे काही मला कलाचं आवडलेलं नाहीये. आबा तुम्ही अद्वैतला कशाला बोलताय, तिला माहिती होतं ना की हा कोणत्या वेळेत जातो, मग तिने तयार व्हायचं होतं ना, असं म्हणत सरोज आता अद्वैतची साथ देत असते. तोपर्यंत कला मात्र रिक्षा मिळत नाही म्हणून पायी पायी उन्हातानातून चांदेकरांच्या पेढीवरती यायला निघते. तोपर्यंत अद्वैत तिला मेसेज करतो. कला विचार करते, आता का हा मेसेज करतोय, आणि आता मेसेजचा रिप्लाय नाही. मग अद्वैत कॉल करतो, पण कला कॉल उचलत नाही. आबा म्हणतात, काय झालं? अद्वैत म्हणतो, ती कॉल पण उचलत नाहीये. कला विचार करते, आता ह्याचा कॉलच न उचलता डायरेक्ट तिकडे पोहोचते. आणि कलाला तिकडे आलेली बघून आबा म्हणतात, सुनबाई हे काय, आणि अशी इतकी दमछाक का झाली, उन्हामुळे किती घाम आलाय, बसा बरं. आणि ते कलाला छानपैकी एसीमध्ये बसायला सांगून आता कला सांगते, मला थोडंसं काहीतरी कोल्ड्रिंक मिळेल का? मग ताबडतोब आता चांदेकरांचा माणूस कोल्ड्रिंक्स आणण्यासाठी बाहेर जातो, कोल्ड्रिंक्स घेऊन पिऊन येतो. मग अद्वैत तो ग्लास घेतो आणि कलाच्या समोर ठेवतो. आबा म्हणतात, काय हे, ही अवस्था कशामुळे झाली? कला सांगते, आबा बाहेर खूप ऊन आहे ना. अद्वैत म्हणतो, मग इतका तामझाम करण्याची गरज काय होती, रिक्षेने यायचं. कला म्हणते, आबा मी वेळेतच आटपून तयार झाले होते आणि मी ह्याच्या कारच्या मागे येऊन उभी राहिले आणि हा कार घेऊन आला. ह्याने एक सेकंद जर मागे वळून पाहिलं असतं ना तर मी ह्याच्या कारच्या मागे होते, हा मला घेऊन येऊ शकला असता, पण हा असाच आला आणि आत्ता दुपारी बाहेर पडले तर एकही रिक्षा नाही म्हणून मला असं यायला लागलं. असं म्हणत अद्वैतचे सगळे आता लबाडी कलाने आबांच्या समोर आणलेली असते. आणि आता आबा सांगतात, चला वेळ न वाया घालवता आपण ना हळदी कुंकवाची बोटं आता आपल्या चांदेकरांच्या पेढीवरती घेऊया. असं म्हणत कलाला घेऊन सन्मानाने आबा आता गणपतीची पूजा करतात आणि कलाच्या हाताची बोटाची ठसे हे आता चांदेकरांच्या पेढीवरती उमटवले जातात.
ज्या क्षणाला चांदेकरांच्या पेढीवरती आता कलाच्या हाताचे ठसे उमटवतात, सगळेजण टाळ्या वाजवत असतात. दुसऱ्या क्षणाला मॅनेजर येऊन म्हणतो, अरे वा, म्हणजे मी गुड न्यूज द्यायच्या आधीच टाळ्या. यावरती आबा म्हणतात, कसली गुड न्यूज? मॅनेजर म्हणतात, आत्तापर्यंत अद्वैत सर महिनाभर ज्या प्रोजेक्टवरती काम करत होते ना, ती ऑर्डर आपल्याला मिळाली. म्हणजे त्यांच्या लग्नाचे जे मोठे प्रस्थ आहे त्यांच्या लग्नाच्या दागिन्यांची ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे किर्लोस्करांच्या. म्हणजे यामुळे दोन गोष्टी होतील. एक म्हणजे आपल्या चांदेकरांचं नाव होईल, कारण किर्लोस्कर हे मोठे प्रस्थ आहे आणि त्यांच्या लग्नामध्ये आपल्या इथले दागिने, आपले डिझाईन पण फेमस होतील आणि मीडियामध्ये पण प्रॉब्लेम होणार नाही. असं म्हणत खूप मोठी आता बातमी सांगितल्यावरती आबा सांगतात, कसं आहे ना, इकडे फक्त कलाच्या हाताचे ठसे उमटले, तिकडे आता इतकी मोठी डील फायनल झाली. खरंच सोनबाई तू ना यासाठी लकी आहेस. यावरती अद्वैत म्हणतो, हे बरं आहे आपलं. म्हणजे तो हळूच कलाला बोलतो, आबांसमोर बोलायची हिंमत नसते. एक महिनाभर मी या प्रोजेक्टवर काम करतोय आणि तू एक सेकंदात ठसे उमटून हे मिळवलंस, बरं आहे हे आपलं, असं म्हणत तो कलाला आता मात्र इकडे मुद्दाम टोमणा मारत असतो. सरोजला पण हे काही पटत नाही, पण आबा मात्र सगळ्यांच्या समोर कलाचं कौतुक करतात. कलाला तोपर्यंत आता मात्र कळतं की नैनाने कोणाला तरी मेसेज केलाय, पण तो मेसेज काय केलाय हे तिला कळत नसतं. म्हणजे काजूने तिला फोन करून सांगितलेलं असतं की नैनाताईने मेसेज केलाय राहुलला, पण राहुलला काय मेसेज केलाय ते माहीत नाहीये. यावरती कला म्हणते, ते आपल्याला कळायला पाहिजे, त्याशिवाय राहुलला आपल्याला रंगे हात पकडता येणार नाहीये. नैनाताईला कळतच नाही की ती राहुलची लपवाछपवी करून स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेते. असं म्हणत आता कला मात्र सोहमला या कामावरती लावते. म्हणजे सोहमने राहुलला काय मेसेज आला नैनाचा हे समजण्यासाठी मग सोहम राहुलच्या रूममध्ये येतो. राहुल आता आपले केस विंचरत असताना सोहम येतो. राहुल म्हणतो, काय रे ब्रो तू इथे? सोहम म्हणतो, काही नाही, सहज झालो. तू आज पेढीवरती नाही का गेलास? राहुल म्हणतो, अरे पेढीवरती जायचं आहे, पण जरा मी जिमला गेलो होतो आणि तिथे जरा लेट झालं. तू पण जरा बाहेर जाऊन ये, मग फ्रेश वाटतं, सारखं आपलं काम काम काम. तितक्यात राहुलचा मोबाईल ब्लिंक होतो आणि नैनाचा मेसेज इकडे आता मात्र सोहमला दिसतो. तो मेसेज काय आहे हे पाहण्यासाठी सोहम फोन हातात घेतो, पण फोनला लॉक असतो आणि तेवढ्यात राहुल हे पाहतो. सोहमच्या हातातून तो मोबाईल घेतो आणि काय रे काय? यावरती सोहम म्हणतो, अरे काही नाही, मोबाईल ब्लिंक झाला ना म्हणून तुलाच देत होतो. असं म्हणत आता मात्र तो विषय तिथेच बंद करत सोहम बाहेर येतो. मेसेज नैनाचा आहे हे तो बघतो, पण काय मेसेज आहे हे रीड करता येत नाही. इकडे आता कला ज्या पेढीवरती आलेली असते ती पेढी राहुल हँडल करत असतो. मग ती पेढी राहुल हँडल करत असल्यामुळे कला विचार करते, बघूया तर कशा पद्धतीने ही पेढी हँडल केली जाते. म्हणून ती तिथल्या रिसेप्शनिस्टला म्हटले की मला ना, मी आत्तापर्यंत कधीही पेढीवरती कसं कामकाज चालतं हे पाहिलं नाही, तर या पेढीचं रजिस्टरमध्ये मला काही पाहता येईल का?
रिसेप्शनिस्ट म्हणते, हो मॅडम, तुम्हाला जे हवे ते मी दाखवते. कारण कला ही अद्वैतची बायको आहे, म्हणजे चांदेकरांची मालकीण, म्हणून ती रिसेप्शनिस्ट सगळे रजिस्टर काढून आता कलाला देते. कला ते रजिस्टर पाहते. तिला बाकी काही कळत नसलं तरी आलेला माल आणि नंतर कंपनीमध्ये जमा झालेला चांदेकरांचा माल हे तिला दिसत असतं. 8 लाखाची ऑर्डर परचेस केलेली असते, पण ती 8 लाखाची ऑर्डर चांदेकरांच्या पेढीवरती जमा झालेली नसते. मग ही 8 लाखाची ऑर्डर गेली कुठे? म्हणजे 8 लाखाचा फ्रॉड कलाला लगेच पकडला जातो. आता कला विचार करते, या 8 लाखाच्या फ्रॉडचा नैनाताईशी काही संबंध आहे किंवा नाही मला खरंच काही माहीत नाहीये, पण हा फ्रॉड राहुलने केलाय तो जर मी अद्वैत समोर आणला तर कदाचित एक एक कडी उलगडत नैनाताईपर्यंत पण जाऊन पोहोचेल, काय माहिती. असा विचार करत ताबडतोब नैना त्या रजिस्टरचे फोटो घेते. रजिस्टरचे फोटो घेऊन ती अद्वैतच्या इकडे येते. अद्वैतला म्हणते, हे बघ, मला यातलं फारसं काही कळत नाहीये, पण हे बघ, मी हे फोटो काढलेत. 8 लाखाचे ज्वेलरी परचेस केली गेलेली आहे, पण ती आपल्या पेढीवरती नाहीये. हे 8 लाख एका वेगळ्या अकाउंटला ट्रान्सफर झालेत. मग अद्वैत लॅपटॉप काढतो, त्या पेढीचं सगळं रजिस्टर लॅपटॉपवरती असतं ते पाहतो आणि म्हणतो, हो खरंच की, अगं तू खरंच म्हणत आहेस, या पेढीचा सगळा कारभार राहुल सांभाळतो, म्हणजे 8 लाखाचा राहुलने फ्रॉड केलाय. कलाने पुराव्यासकट राहुलला पकडलेलं असतं. मग त्या पेढीच्या फाईल मागवल्या जातात, राहुलला बोलवलं जातं आणि अद्वैत म्हणतो, काय आहे हे? 8 लाखाची ज्वेलरी परचेस करण्यात आली पण ती आपल्या पेढीवरती जमा नाही झाली. मग हे 8 लाख पर्सनल अकाउंटला गेलेत आणि ते पर्सनल अकाउंट कुणाचं आहे राहुल? तुझं? असं म्हणत अद्वैतने राहुलला रंगे हात पकडलेलं असतं. कलाने राहुलची सगळी चोरी अद्वैतच्या समोर आणल्यामुळे राहुल गडबडतो. फायनली कलाने स्वतःला निर्दोष करत या सगळ्यामध्ये राहुल किती दोषी आहे हे अद्वैतच्या समोर आणल्यामुळे आता मात्र राहुलला काहीच बोलता येत नाही. अद्वैत रागाने त्याच्याकडे पाहतो आणि कलावरती विश्वास ठेवत राहुलला धारेवरती धरतो.